नायब तहसीलदाराची फसवणूक करणारा उपमुख्यमंत्र्याचा तोतया सचिव महागाव पोलिसांच्या जाळ्यात. चंद्रपूर येथून आरोपी अटकेत. महागाव तहसील कार्यालयातील नायब तहसीलदाराला उपमुख्यमंत्र्याच्या तोतया सचिवाने फोन करून विधानसभेत आपल्या विरुद्ध प्रश्न उपस्थित झाला आहेत, ते प्रश्न परस्पर मिटविण्यासाठी एकाहत्तर हजाराची मागणी केली. नायब तहसीलदाराने दोन हजार रुपये त्या तोतया सचिवाच्या खात्यात टाकले. मात्र नायब तहसीलदाराला त्या तोतया सचिवावर संशय आल्याने नायब तहसीलदाराने एक जुलैला महागाव पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. महागाव पोलिसांनी प्राप्त तक्रारीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल करून तपासचक्रे फिरवीत गुन्ह्यातील आरोपी प्रफुल्ल मधुकर चांदेकर वय बत्तीस वर्ष राहणार चंद्रपूर याला दोन दिवसात दिनांक तीन जुलै रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान महागाव पोलिसांनी चंद्रपूर येथून अटक केली आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक एक जुलै रोजी महागाव तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार गोदाजी मांगू राठोड वय सत्तावन्न वर्ष यांना त्यांच्या मोबाईलवर अज्ञात इसमाने कॉल करून मी मुख्यमंत्र्यांचा सचिव पाटणकर बोलत असल्याची बतावणी केली. आपल्या विरुद्ध विधानसभेत प्रश्न उपस्थित झाला आहे, तो प्रश्न आपण परस्पर मिटविण्यासाठी एकाहत्तर हजार रुपये उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी देणगी देण्याचे सांगितले. नायब तहसीलदाराने तोतया सचिव यांनी दिलेल्या गुगल पे नंबरवर दोन हजार रुपये टाकले असता नायब तहसीलदारांना सदर इसमावर संशय आल्याने नायब तहसीलदार राठोड याने महागाव पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. त्या तक्रारीवरून महागाव पोलिसांनी अज्ञात इसमावर कलम तीनशे अठरा चार, तीनशे एकोणवीस दोन भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हे दाखल करून तपास चक्रे फिरवीत तपास पथके नेमली. तांत्रिक बाबीच्या आधारे महागाव पोलिसांनी चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपणा तालुका गाठून मोठ्या शिताफीने गुन्ह्यातील आरोपी प्रफुल्ल मधुकर चांदेकर वय बत्तीस वर्षे राहणार पिंपरी तालुका कोरपणा जिल्हा चंद्रपूर याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता अटकेतील आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपीवर यापूर्वीसुद्धा फसवणूक, चेक बाउन्स सारख्या अनेक गुन्ह्याची नोंद आहेत.
ही कारवाई पोलीस अधीक्षक पवनकुमार बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, महागाव पोलीस निरीक्षक धनराज निळे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेल आणि महागाव पोलिसांनी केली आहेत.